भेटलं का? काय भेटलं?
हो,
टेड्डे. बाबा एवढे गवतांशा
केवळा.
केवळा. अजून काय काय शोधायचं बघूया.
या टेड्याचा
तिकडे
हे
कलर बघ,
काढतात.
गावठी बोलायचं आपल्याला.
अरे तिथे केरतान बघ, केरतान.
टेड्डे भेटला ना आम्हाला आता.
या टेड्याचा कलर बघ, याचा बघ.
टेड्डे भेट.
लाईट गुलाबी,
हा यांचा याचा दाखव, याचा कलर बघा
तिकडे टेड
लाईट गुलाबी.
आणि याचा कलर बघा.
उपट टांगे.
अरे बोलता बोलता आम्ही काम पण करता आहो.
केरताव ना.
आज व्लॉग आहे ना आगरीमध्ये करायचं आपल्याला, आगरीमध्ये आगरीमध्ये.
ओके ओके.
यश काय
मग नेक्स्ट टाइम काय कशान घरी होता म्हणजे मागच्या वेळी.
नेक्स्ट टाइम हिंदी करू आपण. अर्धा शुद्ध अर्धा गावठी.
शुद्ध शुद्ध.
आता प्रॉपर गावठी, प्रॉपर
हा
ए के सांगतेस तू?
गावठी म्हणणं होतं होल काहीच ना सांगत आज. आज बघू,
के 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 बोलते.
के बघ मग तिकडे बघ.
चला
आता बघूया कसा की सीन होतं त्या. आमचं मध्ये मध्ये शुद्ध येतं, कारण की कॅमेरा हाताने घेतला मला शुद्ध येतं.
चला.
रस्ता बेकार आहे, बेकार आहे म्हणजे हार्ड आहे बाबू.
थांब थांब
तर ना यांत्र यांत्र चंचू पात्र हार्ड प्ले
चंचू पात्र लिंबोनी गेम प्ले.
स्ट्रगल करायला लागतं आपल्याला बघा.
खूप. बघा नाही किती स्ट्रगल करता आम्ही ना.
मला पण इथे केवढा बघ.
कौशल म्हणावं समजे ना. पिटोरी गौसाला आले की वायरमॅनचं काम करायला आले.
यो इथे वायरमॅनचा टावर दाखव, टावर
इकडे बघ, हा कटर
कटर कटर घेऊन ये.
कटर आहे.
घेऊन नाही रे, घेऊन आले कटर घेऊन आले.
टावर दाखव, या टावर काम होतं याला.
पंधरा ते ना
ते ते तिकडे गेले ना.
ये ना आपलं विकास.
येच पंधरा.
आजचा व्लॉग आहे ना गावठीमध्ये असणार आहे.
Yes, very good.
गावठी मारे गावठी जमन ना मना, जमन ना ना मी
जमन जमन
म्हणजे
करीन, मी करून दाखवीन, मना
ही चिंबोरी.
केवढा आहे ना ह्यो?
येतं.
ए योनिस,
ये बाई यो पोरे ना नुसता खादीचे कामान पास आहे.
ए प्रेम,
काही काम म्हणजे आऊसा करीना ना नुसता काही.
गवत
अरे नीस
निस रे निस, निस म्हणजे माहिती आहे ना निसचा अर्थ एक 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 निस म्हणजे बाजूला कर एक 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 एक.
हो हो.
आठ आठ का
काल यश मुंबईला याल तर मुंबईला का
अरे ना बाबा, मुंबईचा ना यो, यो
ड्रेसिंग म्हणजे
ड्रेसिंग
मुंबईचा ना अरे.
ही चैन आहे.
ए ही ना चैन
ड्रेस ड्रेसिंग
याच रे याच रे चंचू
बाबाच्या आईची
म्हणजे
पात्र
गावात.
करक
करेक्ट ड्रेसिंग मारले त्यांनी.
तुम्हाला सांगू कौशानी कमीत कमी दोन एक शर्ट, दोन टी शर्ट, दोन ट्रॅक, दोन पॅन्टी कार्बोच्या रास मानल्या.
ओके चौदा आहेत. हो मिनिट
रास हनल्यान हनल्यान
राज बांधल्या बांधल्या
रास आणली आणखी.
हनल्यान रास हनल्यान हनल्यान के.
हिंडल्यान हिंडल्यान.
आता बघू. पण ये काल मुंबईला जेल मना शेंगला नव्ह के याई मना फुसला गुली का धोका, याई मना गुली का धोका दिला.
ए आम्ही भायदान जडी येईल तो.
मुंबईला येत गेलं मना नेलं ना.
चार
ए सात सात, ए सात सात.
किती भेटलं?
मी काहीच नाही, मी फक्त अडीचशे रुपये संपून आले.
पाच सात आहेत ना त्याने एक एक टाक.
अडीचशे रुपये
अडीचशे रुपये मी ड्रेसिंग बघू शकता.
आठ आठ येते. कसा व्हायचा आपला?
क माहीत मला तर काही समज ना, मला तर वाटत नाही यांचं की होल.
अरे काही झोंझ ना झोंझ ना.
मला तर काही समज, माझा डोकं आहे ना हँग झाले हँग.
हे बघ
तुला काय गरज आहे?
तुझे टाकू नको मुंबई मुंबईचे
अशी कटिंग डायरेक्ट, अशी डायरेक्ट कटिंग. शिक्षण बारावी.
हा बारावी पास बँकेत कामाला पुढच्या वर्षी लगीन करायचंय.
कशानं ना
पिटोरी आपले दोनच आहेत ना?
तीन पाहिजे ना.
हे धंदा चालू
तीन
तीन याला फक्त
करायला
ना दोनच आहेत ना पिटोरी?
टेटच पाहिजे, याला फक्त टेटच पाहिजे, जास्त नको काही.
हा फक्त टेड्ड आणि त्या
त्यांनी आणले इकत आणले भाई एकशे वीस मध्ये.
आपल्या सोबत आहे आता भूषण भोईर. भूषण आजचा ब्लॉग आहे ना शुद्ध नसणार, फक्त आगरी असणार आहे, फक्त आगरी.
हा ना कसं काय यार, छान हा.
एकदा आगरी डायलॉग मार, जमल ना आपल्याला?
ए शुद्ध नको मारू.
जमल.
ओके
शुद्ध ना, शुद्ध मेरा डायरेक्ट डायरेक्ट चापटी हो चापटी.
माझी आगरी खूप शुद्ध आहे.
शुद्ध नको मारू.
नाही यार, असं नसतो.
शुद्ध ना आगरी आगरी.
ए जा रे तिकडे वेड्या, काही बोलतो रे. ए बस झाला चल.
आय शपथ.
वर्धन
यात्रे यात्रे चंचू पात्र यांडी यांडी नार गोंडा असं काहीतरी ना.
बरोबर चालेल. ए प्रेम सेम करणं या दिसत ना अण्णा.
परल परल. अरे येते आवडा मागलास तू.
कुठं मागले मागले कुठं तर सांग
परलो ना मी तिथं.
येते परला गाईच गाईज आमचं येते ना तिथून येत होता ना बांधा बांधा शातावल्या डगरीला पाय सटकला डायरेक्ट खालती पडला.
दाखव. शाता शातान पडला शातान डगरिवली ना चिखलांशी घास पडला.
मग चिखलांशी घासपाटला.
ठेव ना इथं आता.
काय नाही रे, अर्धी शुद्ध मारली आई.
धव इथंच धव त्याला धव. आम्ही आता चालले आहो पेट्रोलचं सामान गौसाला आणि आम्हाला काय काय भेटतं ना आम्हाला के के भेटतं आम्हाला माहित ना. आता याला काय बोलता याला बोलता डांगरेचा ते बोलता ना
डांगऱ्याचा पाला
डांगऱ्याचा पाला. आम्ही तर डांगऱ्याचा घेतले ऑलरेडी. काहीतरी हे तुम्ही समजून जा ज्यांना माहिती आहे ना. जायजुई आणि जायजुई खूप सांभाळून एकदम तोडायला लागतं ना.
काढायला
जायजुई एकदम एकदम सांभाळून
समलून समलून
समजून तोरा लागत पण तो डायरेक्ट खेचतो भाई, डायरेक्ट खेचतो तो.
तोडायला लागतं, कारण की याला काटा असतात काटा असतात याला टोचाची टोचाची काय शक्यता याला काय बोलतात टोच तर बेकार.
तोच तर बेकार.
आवरी तोरल्या ना मी या आवरी तोरल्या तोरल्या मिनी
मिनी मिनी
आवडी बरोबर आहे बोलला.
आवरी तोरल्या मिनी. काय बघ आपतस की मोठा घे रे घे
आता वाटलं नाही यांचा काही होणार आहे.
धर जिमला आता म्हणून की ताकदीन ते काराला निघले धर.
के फुलं ना आता याके ना याके मग.
पाला नको. अरे
आम्हाला नाही रे, आम्हाला
तो पण जमतो तर.
सेम आहे सेम आहे चल.
ही वेगळी ही वेगळी.
फरक आहे फरक आहे.
नाही सेम आहे, ही कवली आहे ही.
ही कसं माहिती आहे का, ही उन्हानं वाढल्यात आणि ना ना ही दिवसाही वाढल्यात आणि हे शुद्ध ना एकदम बेकार रस्ता आहे, एकदम बेकार.
रात्री वारली रस्ता बघा तुम्ही आयला काय रस्ता आहे,
म्हणून सांगता तुम्ही पेट्रोल आणायला गेले ना एकदम सांभाळून जा, कारण जनावर बिनावर चावाची शक्यता असतं, लय बेकार. आणि आम्ही एकदम सिक्युअर मध्ये चालताव, कारण की थोडासा ब्लॉग आहे ना थोडासा फंबल होऊ शकतो का. अरे कॅमेरा फोकस तर कर. थोडासा थोडासा ब्लॉग आहे ना आमचा फंबल होऊ शकतो, कारण की आमचं आम्हाला शुद्ध बोलायचे नाही आहे, तरी आमचे शुद्ध थोडे थोडे निघतं.
फोकस आहे ते.
आता तुम्ही बघितलं असेलच तर ठीक आहे, आम्हाला गावठी बोलायचे. अरे अरे हो काय तरी थोडे थोडे शब्द आमचे शुद्ध आहेत, तर तुम्ही समजून घ्या.
अरे मग गावठीन बोल ना यो.
कारण की आजचा ब्लॉग आहे ना तो आगरी असणार आहे, कारण की पिटोरी मत मत असं अशा प्रकारे असं वाटतं मी ट्रेकला आल्यावर बहुत खतरे से खाली रहेगा, यहाँ पे बहुत ही भूखे जानवर खुले फिरते हैं.
हा
तुम्हाला सांगतो इकडे ना आमचे का ना म्हणजे प्राणी तर नाही येत पण कुत्री असेल.
हा
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
कुठे चालले नाही इकडे बघ. आता तुम्हाला पटोरी दाखवतो बघूया नाराज झाली तरी त्याला अशी ठेवलं ना
हम्म हा मस्त काढ. हे घे ना ना ती नको वेगळी जे.
ना पटोरी आली कवली. ए बघ रे कवले द्या घाशाला आता की
तवरी जून खाशील मग घासाल ना आजकाल.
कोणता
कोणते?
कौशा शिकू त्याला आलतो.
साफ झाली, साफ झालं. अरे पावसात आम्ही पिटोरी गोळा करतो.
आम्हाला आवडेल ना भूषण.
तुम्हाला काय वाटतंय का ना?
आम्हाला वाटते थंडी लागतं.
अरे लवकर चला.
हॅलो गायज, पाऊस आवरा पडताना सांगू नाही शकत ना. आमच्या आता छात्या फासफूस करतात, कारण की आवरा पाऊस आले ना. आम्हाला अजून गावसाच आहे की पिटोरीचं सामान ना. पाऊस बघ, मी ना छत्री बित्री नको, दुधाचा चाललो आता.
परत जाणार ना हो.
कडक कडक कडक, चल चल चल, तिकडून तिकडून चल.
आता आम्हाला कलीची फुलं भेटल्या, तुम्हाला दाखवते, कारण की कलीची फुलं आम्ही बघायला आवरा फिरलो ना. इकडून दाखव, त्या त्या झाडाच्या टोकापासून तर त्या खांबल्यापर्यंत ना, इकडून दाखव, या तीन झाडापासून तर त्या लास्ट त्या खांबल्यापर्यंत तावरा फिरलो, पण आम्हाला कलीच्या फुला भेटला ना. आता आम्हाला फायनली तो भेटला.
कशा एकच आहे? किती आहेत? काय फायदा मग? ए बॉडी बिल्डर यज्ञा, बॉडी दाखव, बॉडी दाखव, दाखव दाखव. फुल बघू शकता तुम्ही कसं आहे. लवकर चला, मुखडा तर दिखाइये.
आता मला टेड्ड भेटल्या, अजून तिकडे त्यांना दाखव. सगळी सामग्री घेऊन चालले आहो. आणि I hope हा व्लॉग ना आगरीमध्ये झाला असेल, झाला असला पाहिजे, कारण की क्या करा एस क्यू आर के झटकू
बेकार काम आहे आपला. सामग्री गोळा केलेली आहे.
येत्या प्रेम, येत्या आणि प्रेम दादा.
परत यायला लागेल किंवा ना चला.
प्रेम काहीच काम नाही करी.
तिकडून फेरी मारा.
तर आता आम्हाला काहीतरी मिळले के त्या बेरी आहे शपथ बेरी.
बेरी बेरी दाखव, झुमिंग कर ना, झुमिंग कर.
काय नाव आहे तुझा? मलबेरी.
मलबेरी
ब्लॅकबेरीज.
वा,
दाखव दाखव, दिसते
हो
खायला एक नंबर लागतो.
एक नंबर. लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढे भारी टेस्ट खाले.
वाव यार,
आम्हाला पण दे.
पण किती छोट झाड आहे आणि त्याला फ्रुट्स आलेत बघ ना.
छोट
लागतं आंबूट
जास्त पिकले असे लागते ते, असे होते ब्लॅक.
असे होत.
हा अशी काय होता
ही मेली.
गप
कौशा इतके लवकर नको तिला मारू.
मलबेरी गाईज, मलबेरी दाखव ना.
तिथं राख आहे.
घाईच खायसाठी लगे घाई, घाईच खायसाठी लगे घाईच.
आवरा बाहेर लागते ना सॉल्ट.
तू इसरू नको आपला आगरीने.
हा आपला आगरी, सॉरी सॉरी, माझे शुद्ध कमी कॅमेरा ओपन केलं, माझे आपोआप शुद्ध निघतं.
हा कशी ती सवय झाली ना जरा.
सवय झाले ना त्या ब्लॉगचं.
आपण क्या ना आल्या इथं आता गवसाला आल्या.
कलेची फुलं आम्ही गवसाला आल्या, कारण की कलेची फुलं आम्हाला भेटलीच नाही, एकच भेटले. आणि कलेची फुलं आहेत ना एकदम हार्ड जागेवर असतात, कारण की ती ना एकदम कमी ठिकाणी कमी प्रमाणात आम्हाला भेटतात, म्हणजे कमी ठिकाणी भेटतात आम्हाला. तर आता बघू कसा एक भेटले आम्हाला, अजून आम्ही गवस थाऊ आता तेवढे तेवढे गवतांचे विकत दा, अजून गवतां जायला लागेल. आता मी चाललो, तो झाड दिसतो ना त्याच झाडाच्या मागच्या बघताव, म्हणजे भेटतान का नाही. धावत धावत चाललो, पटकन येतो.
भूक लागले म्हणून काहीतरी, कारण की आवरा दमला ना आता. हा पुढं को सामान कोण असेल कसलं टोपल्या?
जाता जाता.
आईला पाणी आला.
अरे टोपल्या आरती करायला.
हा टोपल्या टोपल्या. पाऊस पण आला आता.
दोघं जण जा, मी
आता पाऊस आले. यज्ञ बघा पडलेला, तर त्याची हालत तरी जास्ती ना वाकला.
निघूत यज्ञ लवचिंग आणा, यद्या निघूत ना लवंग आणायला गेल, लवंग ते लवचिंग लव लव आणायला गेलता, तर यद्या चिखलाम पडला इकडे बघा.
लव लव
हा अरे आम्ही धावायला ना तरी
तुम्हाला हाणाल नको घे
अरे आणलं आम्ही आता ना
आता ना
आता ना आता.
अरे तोटे घ्यायला पाहिजे लालवाला.
हे नाही विकायला चांगलं म्हणजे
मेरी बाई नहीं आई.
आता या उडा ये उडा
अरे टाक ना उरी.
भरलं तर करायला यायला ना या ढकल.
ए बाबा प्रेमला आम्ही कसा टाकलेली ते आका
ये इसमें मगरमच्छ है, जो कोई इसमें छलांग लगाएगा ना उसको नहीं एक लाख रुपए मिलेगा.
आका झाले की आकाच्या आका
एक लाख बॉडी बॉडी या मसल बॉय.
क्या रे?
प्रेमला अरे तेव्हा आलतो तेव्हा नवीन नवीन.
चल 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 भेंड नको. अभी मजा आएगा ना भिडू.
एक तरी भेटल.
भेटली तर दोघा ना, ना भेटली तर कोणलाच ना. आपण खाव, त्यांना राहून दे.
काकडे हरल्या माहिती तीन बघू
त्याला तीन नमाना इकडे बघा लय मोठी आहे.
सगळे मिळून खावके
ए इथून रस्ता ना हे के अरे आतमन जायला लागल.
हे ना भाई.
काकड्या भेटल्या.
सो आम्ही आता काकरी खाताव. शातवाल ना जी काकरी खायची मजा आहे ना ती कळालत ना.
ए आका ते लाडू लाडू यो.
ही बघ कसं बघ बघ
हो रे, यो कसला
<laughs>
बनवा चला. ही बघ
गाय इकडे बघा गाय येणार शुद्ध येते मध्ये मध्ये, तरी लोक समजते, लोकांना माहिती आहे आपला.
समजा तुम्ही
दोन पीटर आहेत आमच्या, एकी एकी वन सेकंड वन सेकंड.
ती एकच आहे, तीच एक आहे.
एक आहे एक आहे ई ही पण
अरे ते त्यांचंच आहे माल्यावर.
याक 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 डोक्याने तर बघ.
आता पाहून झाले आमचा, चाललो आता घरा. रेडी केले आम्ही आणि आता झाल्या सामान उचलता. आता रिक्षा यायला आमची, मग जातो घरा.
आम्ही अंग बिंग धावलो आता, तुम्ही बघितला असं व्हिडिओ व्हिडिओ आम्ही जास्त नाही टाकल्या. आता आमची पिटोरी मातेचं काय काय बोलतो ना त्याला, आता पूजन करतो आम्ही पूजन.
टिकली गेली का? पूजन
कौशल पुजारी, प्रेम गायकर, भूषण भोईर, नमित मनन ते पण आले देखील.
वाघ भारी.
नसलं तरी आम्हाला तांदूळ देणार.
इकडे विकास भोईर, इकडे यज्ञ गायकर. आता ना आमची सगळी झाली तयारी वगैरे, आता पूजन सुरू आहे तिथं, तुम्हाला दाखवतो पूजन ना. आपलं ना इथं दोन ब्लॉगर आले, म्हणजे छोटे छोटे ब्लॉगर, भविष्याने यांना पण ब्लॉगर व्हायचं आहे. ह्यो आपला मनन भोईर आणि आपला नमित भोईर. तू ब्लॉगर होणार लास्ट पोरं आपली. अरे दाखव ये ना आता.
अरे लाजून नाही चालला असं घे.
अरे ब्लॉग तुला ब्लॉगर व्हायचं ना, यो सांगतो मला होतं तुझ्यासारखं ब्लॉग बनवायचं आहे.
विकासा तुझी पण आयडिया आहे.
मी सांगितलं माझ्यासारखं नको बनवू, माझंच काय होला ना याचं काय होल.
मनन भोईरचा भविष्य तुम्ही चॅनल बघू शकता युट्यूबला.
आईली
हे चॅनलचं नाव काय?
आणि नमित त्याची सब चॅनलचं नाव काय ठेवशील तू?
पिटोरी पिटोरी.
मॅनी भोईर.
मग आवरायला असतं नाही. यो एडिटर, यो एडिटर. आता आमची इथं पूजा सुरू आहे, पिटोरी मातेची पूजा.
ए हो, एक एक या कर ना.
देवी
मंथन तन केले त्या मासी अवतीत हरर सबन सन्न केले.
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
जय देव जय देव. अरे
गोपाल कृष्ण भगवान की.
जय माते की हर हर
जय.
महादेव.
हर हर.
चला आता चाललो. आमच्या मस्त दोनच पिटोर होत्या आमच्या. आता आम्ही घेतल्यान, आम्ही चाललो.
हे घेतले सगळे सत्रे घेतल्या.
मस्त मजा आली. नाही इकडे टेड्डे एक्स्ट्रा घेतल्यान, एक्स्ट्रा घेतल्यान टेड्ड, कारण की बघू थोडेसे आपले पिटोर आता मोठे तसे नेऊन घेतले.
हा, चल चल तिथून.